प्रेग्नन्सी राहण्यासाठी सेक्स किती वेळा करायचा असाही प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, परंतु नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट अशी असणार आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात dr vinayak shinde Gynecologist Pune हा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. प्रेग्नन्सी राहण्यासाठी सेक्स किती वेळा करायचा यापेक्षा तो कधी करायचा किंवा कोणत्या दिवशी करायचा हे महत्त्वाचं असतं. जर स्त्रीची मासिक पाळी रेग्युलर असेल, स्त्री बीजांड नियमितपणे फुटत असेल तर त्या अंड फुटण्याच्या कालावधीत म्हणजे ओव्ह्युलेशनच्या काळात शारीरिक संबंध येणं खूप गरजेचं असतं, तरच प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस अधिकाधिक असतात. याचबरोबर पुरुषाचा sperm count, sperm quality, sperm motility याही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे प्रेग्नन्सी राहण्याच्या दृष्टीने
फ्रिक्वेन्सी महत्त्वाची आहेच, परंतु.
ओव्ह्युलेशन काळात संबंध येणं खूप गरजेचं असतं. ओव्ह्युलेशन पिरियड म्हणजे काय, ovulation day कसा कॅल्क्युलेट करायचा असतो, pregnancy kashi rahte या संदर्भात आपले बरेचसे video doctor Vinayak Shinde gynaecologist Pune याचबरोबर स्त्री आरोग्यम यूट्यूब चॅनल या दोन्ही यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. या दोन्ही यूट्यूब चॅनलची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देत आहे. ती लिंक ओपन करून आपण ते संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. याचबरोबर अधिकाधिक माहिती शेअर करा. हा अगदी छोटासा व्हिडिओ असला तरी देखील हा इन्फॉर्मेटिव्ह होता, त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अर्थात आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु माहिती जास्तीत जास्त शेअर करावी. Thank you, take care आणि बाय बाय.